जुन्नर तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये दिवसा चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलं. अनंतराव चौगुले यांच्या घरी जी चोरी झाली ते चोर सापडले, त्यांचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आला. मात्र दिवसा चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय, जनतेमध्ये थोडंसं भीतीचं वातावरण आहे, याच्यावर थोडंसं बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे.
मला असं वाटतं की हा आमच्या सगळ्यांना नैतिक पराभव आहे. मी जो मान्य करतो या झालेल्या सगळ्या गोष्टीला मी सुद्धा तालुक्याचा आमदार म्हणून जबाबदार समजतो स्वतःला. मी जबाबदारीपासून लांब पडणारा माणूस नाही. म्हणजे चांगलं झालं तर शरद दादा शरद दादा नाही. या तालुक्यात एखादी घटना जर वाईट घडली तर त्याचं सुद्धा म्हणजे उद्या बिबटचा हल्ला झाला, एखादा बळी झाला तर त्याचं मला दुःख, त्याची नैतिक जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. चोऱ्या माऱ्या होणं हे खूप चांगलं लक्षण आहे. अधिकाऱ्यांच्या या चुका असतात. बघा, मी तुम्हाला एक अधिकारी सांगतो, टी वाय मुजावर दुसऱ्या चौकात दांडका घेऊन उभे राहिले ना तर या टोकापासून तर पूर्वीच्या त्या टोकापर्यंत, म्हणजे नगर जिल्ह्याच्या शेवटच्या हद्दीपर्यंत कळायचं की ह्या कायदा सुव्यवस्थेचा हे भरभक्कम अधिकारी टी वाय मुजावर तिथं उभा आहे. काय दहशत होती त्यांची. पण नावाला, समाजाच्या नावाने नावाला बघा बघा पाहायला गेलं तर म्हणजे मी वर्णभेद करत नाही, पण आहे आपल्याकडे पद्धत म्हणून सांगतो, ते तसे मुस्लिम समाजाचे होते. पण त्यांचा दरारा आणि त्यांनी स्वतःच्या मेहनतीने स्वतःचा पगार पहिला देऊन बाकीच्यांचे गाव वगैरे गोळा करून दत्तपंथीला बांधले. माझ्या पिंपळवंडीमध्ये बांधलं, आळेफाट्याला बांधलं, ओतूरला बांधलं. तुम्हाला सांगतो, ह्या नारायणगावचं पोलीस स्टेशन केवढं त्यांनी जबरदस्त मोठं करून तिथं मोठं एक सभा मंडप बांधलं. माझ्या पगारातला पहिला पैसा मग मी गावावर गोळा करणार पहिला अधिकारी मी माझ्या आयुष्यातला पाहिला, त्याचं नाव आहे टी वाय मुजावर. आणि सगळे पोलीस मित्र गोळा करायचे, सगळ्या पोलीस पाटलाला पत्र द्यायचे, सगळ्या झिरो पोलिसांना उभे करायचे आणि सगळ्यांना सांगायचे आज तुमची गस्त्याची, आज तुमच्या गावाची वेळ आहे, आज जर आळे असेल तर उद्या बोरी आहे, बोरीनंतर उद्या राजुरी आहे. इतका मायक्रो प्लॅनिंग करणारा अधिकारी. आता जे अधिकारी नुसते येतात आणि जातात, मला एक वाटतं त्या वर्दीची लाज बाळगली पाहिजे. आता मी आमदार आहे, मी जर झोपा काढत राहिलो त्या आमदारकीची काय गरिमा राहिली? हे नुसतं छान छान बोलतात, गोड गोड बोलतात, वरच्या अधिकाऱ्यांच्या कानाला लागतात. मला काय हे बरं नाही वाटलं. मी एक महिना तालुक्यामध्ये नव्हतो, पण ह्या ज्या चोऱ्या, आमच्याकडे बबनराव कोकाटे एक साधारण माणूस, त्याच्या घरात चोरी झाली, साडेसात तोळे सोनं.
साडेसात तोळे सोनं.
काय उत्तर द्यायचं आमच्यासारख्या माणसाला साडेसात तोळ्याला? आळे फाट्याच्या मिळून चौकामध्ये पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चोऱ्या व्हाव्यात. नारायणगावला कोकाटे म्हणून पती आणि पत्नी हे दोघे पोलीस खात्याच्या सेवेमध्ये आता विद्यमान, टाळा लावून सेवेमध्ये रुजू झाले, कामावर गेले आणि पोलीस खात्याच्या पोलिसाच्या घरी चोरी व्हावी, मला असं वाटतं हे फार दुर्दैवी आहे. काही लोक शिफारसी देतात, नाही नाही हेच अधिकारी आम्हाला ठेवा, हेच. आता काय मला काय कळत नाही, या तालुक्याचं चांगलं ठेवायचं का वाटोळं करायचं?
काही लोकांनी आपल्या पदाची आपले लेटर देऊन मी पाहिलं, मला एवढं दुःख वाटलं. ठीक आहे, पत्र तर मी सुद्धा दिलं होतं अधिकाऱ्याला, बाबा चला काय हरकत नाही, त्यांचा कार्यकाल पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून. पण नंतर माझ्या लक्षात आलं, माणूस चांगला आहे, गोड आहे, पण काम करताना जी कठोरता लागते, जो दबदबा लागतो, जी कमांड लागते, ती कमांड मात्र मला ती दिसली नाही. त्यामुळे मी एस पी साहेबांशी लवकरच या गोष्टीमध्ये आता बोललो, त्याविषयी पण फोन बोललो मुंबईवरून, आणि आदरणीय राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी मी बोललो की अतिशय साहेब कठीण काळ चाललाय. काय होतं, नगरच्या जिल्ह्यातली लोक बऱ्यापैकी फासे पारधे असतील किंबहुना ज्यांच्या हाताला काम नाही अशी माणसं बऱ्यापैकी आपल्याला भुलट्या चोराला करायला येतात, घरफोडी करायला येतात. कारण का तर त्यांची परिस्थिती आपल्यापेक्षा थोडी बिकट असल्यामुळे, आपला भाग थोडा सदन आपला तालुका असल्यामुळे.
सदन तालुका आपला,
बरं, मध्ये जर राजुरीला चोरी झाली ती अजून निष्पन्न झाली नाही. माझ्या आळेफाट्याच्या प्रेमासीमध्ये तीन महिन्यामध्ये पासष्ट चोऱ्या झाल्यात. चौदा नंबरला चोरी करून खून झाला मागच्या पंचवार्षिकमध्ये, त्याचा अजून तपास नाही.
आपण ते नाही सापडले.
पण मला हे म्हणायचं आहे की शेवटी कायदा सुव्यवस्था याला एक जे झालं आहे त्याची जी गरिमा आहे, लोकांना वाटलं पाहिजे की हे आमचं न्यायाचं मंदिर आहे आणि न्यायाचं मंदिर लोकांना हे वाटलं पाहिजे तसं तुम्ही वागलं पाहिजे. हे ऍडजस्टमेंटचं मंदिर आहे, इथं नुसते हात मिळवणे होतात आणि सर्वसामान्य तुमची भीती वाटत असेल तर मग तो आपल्या कायद्याचा आणि आपल्या वर्दीचा अपमान आहे. एक तर हा छत्रपती शिवरायांचा जन्माचा तालुका आहे, इथे सर्वसामान्य सर्व असलेल्या न्याय व्यवस्थेला मग डॉक्टर असेल, आता आमचा पी एस आयचा डॉक्टर आहे, चोवीस तास दारू पिऊन टाईट माठे, काय अधिकाऱ्याला लाज सुद्धा वाटत नाही हो.
माठे.
म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये पाण्यापेक्षा दारू जास्त निघेल अशी परिस्थिती, म्हणजे रक्तापेक्षा दारू जास्त. काय तुम्ही भानाव नाही का भाई? इतकं तुम्हाला कठीण प्रसंगामधून आपल्या आईवडील शिकवतात, तुम्ही एम बी बी एस होता, कोणी एम डी होतं, तुम्ही पोलीस खात्यामध्ये एखादे पी आय होता, ए पी आय होता, तुम्हाला थोडंही वाटत नाही की आपण काय वागावं? मला असं वाटतं की भारताची लोकशाही कदाचित भविष्यामध्ये ही सगळी तरुणाई राज्यकर्त्यांना तर ते आता जो चुकतो त्याला घरचा रस्ता दाखवतातच, पण अधिकाऱ्यांना सुद्धा इथून पुढे जनता सोडणार नाही.
दादा, हे सगळं चित्र पाहिल्यावर पहिल्या टर्मचे आमदार शरददादा सोनवणे आणि दुसऱ्या टर्मचे आमदार शरददादा सोनवणे थोडेसे शांत झाले, थोडेसे मवाळ झाले.
नाही बघा, आपण संधी देतो काम करताना की तुम्ही याच्यामध्ये बदल करा, नाही बदल केला तर शेवटी आम्हाला नाही जरी कायदा हातात घेणं आहेच.
पर्याय काय असतो? जर तुम्ही तुमची जर कमांड नाही ठेवली तर आम्हाला आमची कमांड बाहेर ठेवावंच लागणार वरती लगेच. हा शरद सोनवणे बदलत नसतो, तो बदलणार नाही. मी ह्याच मातीचा, ह्याच माणसांचा आहे, परंतु एकदा संधी देऊन पाहू. आज जे हे मी बोलतोय आपल्या सर्व याच्या माध्यमातून त्यांचे सगळ्यांचे डोळे उघडतील.
हे काही बैठक वगैरे तुम्ही आयोजित करणार आलायत आता?
बैठक तर करणारच आहे, पण महत्वाचं म्हणजे ते जे आता नाकाबंदी करतात, मोठ्या गाड्याला हात करा, द्या पन्नास, घ्या शंभर, हे कुठल्या तुमच्या तुमच्या या गस्ता आहेत? तुम्ही चांगल्या गस्ता करा ना, म्हणजे चोरांना दहशत होईल अशा गस्ता करा. अर्थकारणाचे गस्त करणं हे फार शोभनीय नाही आपल्या सगळ्यांसाठी.